शिर्डीत विहिरीत चौघांचे मृतदेह, तिघा भावांसह बहिणीचा समावेश, खळबळ. शिर्डीत आज संध्याकाळी खळबळजनक घटना घडली असून चौघांचे मृतदेह एका विहिरीत आढळले असून त्यात तिघा भावांसह बहिणीचा समावेश असल्याने खळबळ उडाली आहे. ज्यांची मृतदेह सापडली ती मुलं साधारणपणे 8 ते 13 वर्ष वयाच्या दरम्यान असल्याचे समजते. शिवानी अरुण काळे ही बहीण आणि प्रेम काळे, वीर काळे आणि कबीर काळे अशा तिघा भावांचा समावेश असल्याचे प्राथमिक माहितीत समजते. शिर्डी बायपासला कोराळे शिवारात हायवे लगत असणाऱ्या विहिरीत हे चार मृतदेह सापडले आहेत. याबाबत समजलेले अधिक माहिती अशी की अरुण काळे यांचे पत्नीशी वाद असल्याने काल अहिल्यानगर जवळील चिखली येथून चारी मुलांना घेऊन ते येवल्याकडे असणाऱ्या नातेवाईकांकडे निघाले होते. रस्त्यातच लागलेल्या या विहिरीत या चारही मुलांची मृतदेह आढळले आहे. मात्र वडिलांचा अद्याप तपास लागलेला नाही. त्यामुळे ही नेमकी घटना काय आहे हे पोलीस तपासानंतरच समजणार आहे. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे हे संध्याकाळी घटनास्थळी दाखल झाले होते. लवकरच या घटनेचा तपास लागेल असे वाघचौरे यांनी सांगितले.